जनसुराज्य शक्तीचा कृतिशील वाढदिवस, नांदेडला पाठवली शालेय साहित्याची मदत. नांदेड पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य भरलेला ट्रक रवाना. नांदेड जिल्ह्यात आलेल्या भीषण पूरस्थितीमुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य वाहून गेले असून त्यांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम झाला आहे. अशा कठीण वेळी जनसुराज्य शक्ती पक्षाने सामाजिक बांधिलकी जपत मदतीचा हात पुढे करत विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्याने भरलेला आयशर ट्रक नांदेडकडे रवाना केला. ही मदत पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनय कोरे सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आली असून खर्चिक सेलिब्रेशन टाळून गरजू विद्यार्थ्यांना ट्रकभर शालेय साहित्याचा आधार देण्यात आला. या ट्रकमध्ये स्कूल बॅग, वह्या, पाण्याचे जार यासह विविध शालेय साहित्य समाविष्ट आहे. या मदतीचा उपक्रम जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. हे साहित्य जिल्हाधिकाऱ्यांच्या स्वाधीन करत पूरग्रस्त शालेय विद्यार्थ्यांना सुपूर्द करण्यासाठी अधिकृतपणे नांदेडला पाठवण्यात आले आहे. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, नाना घोरपडे, शहराध्यक्ष योगेश दरवंदर, जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, समीर मालगावे, अल्ताफ रोहिले, ताहिर शेख, अशरफ मणेर, भालचंद्र पाटील, कीर्तिकुमार सावळवाडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कोणतीही आपत्ती असो, जनसुराज्य शक्ती पक्ष समाजासाठी मदतीसाठी सदैव तत्पर असतो आणि पुढेही राहील, असा विश्वास समितदादा कदम यांनी व्यक्त केला.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.